हॅलो नमस्कार, मी सायली, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या घराजवळच एक्झिबिशन लागलेलं आहे आणि खूप मागे लागले होते मी यांच्या की चला आपण जाऊया म्हणून. तर आज फायनली आम्ही इकडे आलोय. तर बघा इतक्या छान छान वस्तू होत्या इथं. बघून तर मला असं होत होतं की काय घेऊ आणि काय नाही. आपल्या कुंड्या असतात किंवा फ्लॉवर पॉट असतात ते तर खूपच भारी भारी होते. आपले जे डिनर सेट असतात ना ते पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथं होते. तर ज्यांना अशा प्रकारचे डिनर सेट आवडतात ना तर त्यांनी एकदा नक्की बघा इथं. आणि हे बघा, मला हे जे हातातलं फ्रूटचं प्लेट होतं ना खूप जास्त आवडलं होतं. म्हणजे ह्याला खाली ठेवूच वाटत नव्हतं, पण त्यांनी खूपच जास्त रेट सांगितली त्यामुळं मी हे घेतलं नाही. म्हणजे त्यांनी मला ह्याची किंमत चारशे रुपये सांगितली. म्हणजे कमी करायचं मी बार्गनिंगचा ट्राय केला पण त्यांनी काही कमी करत नव्हते, त्यामुळं मी कॅन्सलच केलं. आणि सोबतच असे मग्स वगैरे पण होते तिकडे, म्हणजे चहाचे कॉफी मग्स वगैरे. आणि हे बघा असं थोडंसं लोणचं वगैरे काढून ठेवण्यासाठी अशा बरण्या ज्या असतात ना तर त्यामध्ये लोणचं चांगलं पण राहतं आणि छान पण वाटतं आपल्यावर ठेवण्यासाठी. आणि हा जो कपचा सेट होता म्हणजे चहाचा, त्याला ते मोठं जे असतं त्याला काय म्हणतात, केटल्स, हां केटल्स, तर ते पण होतं त्याच्यामध्ये. आणि सोबत चहाचे कप असा सेटच होता पूर्ण. जरी तुम्हाला वापरायचा नसला तरी आपण डायनिंग टेबलवरती ॲज अ शो म्हणून पण ठेवू शकतो, खूपच छान वाटतं. आणि जसं की मी म्हटलं डिनर सेटचे खूपच मस्त मस्त सेट होते. चहाचे जे कप होते ना त्यामध्ये तर एवढी जास्त व्हरायटी होती आणि बरेच लोक असे असतात ज्यांना कपांमध्ये खूप इंटरेस्ट असतो, तर खूपच भारी भारी होते ते पण इकडे.
भैया वो दिखाओ. नाईस.
अरे ना.
हां, पहिलं जरी नाही वापरलं तरी ह्याच्यात आपण छोटंसं प्लांट पण लावू शकतो तसं नाही का?
आणि मग मध्ये आल्यानंतर हे असं लोखंडापासून कुंड्या ठेवण्यासाठी सायकलच्या आकाराचं किंवा वेगवेगळ्या आकाराची ना र रॅक बनवून ठेवलेली होती. तर सोबतच असे चेअर बसण्यासाठी, कॉफीचे टेबल, असं खूप छान छान इकडे होतं. आणि एक पाळणा पण होता, म्हणजे झोका होता, तर ती मी त्यावरती बसून मस्त थोडा वेळ एन्जॉय केला. लाकडाचे जे चेअर असतात, सोफे असतात किंवा सोबतच मग लाकडाचे फ्लॉवर पॉट पण असतात. आता बऱ्याच जणांचं असं असतं की घरामध्ये त्यांना लाकडाचंच सगळं आवडतं, तर खूपच छान छान असे फ्लॉवर पॉट होते इथं, मला तर खूपच जास्त आवडले. आणि त्यासोबतच छोटे जे स्टूल असतात ना तर ते पण लाकडामध्ये हे अशा प्रकारचे अवेलेबल होते तिकडे. आणि मग जे आपण शोसाठी छोटे सायकल असतात ना तर हे बघा इतकी सुंदर सायकल, म्हणजे मोटरसायकल होती, सोबत सायकल होते, रिक्षा होते, तर खूपच मस्त होतं. मला तर एवढं जास्त आवडत होतं हे.
लाकडापासूनच बनलेली असे मसाजर वगैरे होते आणि लगेच मी तिथं आपल्या फेसवरती मसाज करून बघत होते की कसं वाटतंय. तर खूपच म्हणजे लाकडाचं असून पण एकदम भारी करत होतं ते काम. आणि कीज होल्डर तर खूपच छान छान होती, म्हणजे आपल्या चाव्या कसंही कुठेही पडलेल्या असतात तर त्यापेक्षा हे खूपच मस्त होतं. असं स्वीट होम नावाचं किंवा मग वेगवेगळ्या आकाराची आणि लाकडांमध्ये ट्रे पण होते अवेलेबल. तर हे वालं तर मला खूपच जास्त आवडलं. मी बरेच यूट्यूबरकडं पाहिलेलं पण आहे हे, जे की यामध्ये शोचं वगैरे सामान ठेवू शकतात किंवा आपले प्रोडक्ट ठेवू शकतात. तर इकडे आल्यानंतर असंच बरंच काही काय होतं जे की आपल्या घरासाठीचं जे सामान असतं तर ते इथं होतं. आणि त्यानंतर मला हे जे कंदील होते ना, आता कंदील कोणाकोणाला आठवतात सांगा, म्हणजे ओरिजिनल जे कंदील असतात ते. तर आमच्या लहानपणी म्हणजे आपल्या लहानपणी आता जे मोठे लोक व्हिडिओ बघतायत तर त्यांना माहिती असेल की लाईट गेली की कंदील लावायचं, तर खूपच भारी होतं. आणि असे मसाजर वगैरे आम्ही बघितले, ट्राय केले आणि यातलं एक हे वालं जे आहे ना तर ते आम्ही घेतलेलं आहे इथून. या एक्झिबिशनमध्ये ना तर साड्या पण लावलेल्या होत्या, खूपच छान छान साड्या होत्या. हे, हे जे दाखवते तर तिथं कॉटनच्या साड्या होत्या सगळ्या आणि माणसांसाठी अशी कुर्ती होती कॉटनची किंवा जूटची. तर मग नंतर ना इकडं क्लचर वगैरे असं सामान होतं, तर मी इथून ह्यावाला क्लचर घेतला माझ्यासाठी आणि मग बिल वगैरे केलं. सोबतच मला बांगड्या पण दिसल्या, म्हणजे मला डेली यूजसाठी बांगड्या हव्या असतात म्हणजे वेगवेगळ्या घालण्यासाठी, पण माझ्या साईजचा खूपच जास्त प्रॉब्लेम येतो. तर मला दोन दोन साईजची बांगडी लागते आणि दोन दोन साईज अजिबातच मिळत नाही, खूपच रेअर ठिकाणी बांगडी मिळते माझी. तर मला इथे पण मिळाली नाही. तर ज्या आवडल्या ते फक्त बघायच्या आणि ठेवून द्यायच्या, असंच होतं माझ्यासोबत तरी. आणि इकडे ना असे वेगवेगळे कँडी होते, यावरून माझा एक किस्सा सांगते तुम्हाला. तर लातूरमध्ये असताना ना आम्ही असंच मैत्रिणी मैत्रिणी गेलो होतो, तर लातूरमध्ये पण असंच एक्झिबिशन आलं होतं. तर तिकडे ना आम्ही एवढं कँडी ट्राय करायच्या म्हणून खाल्ल्या होत्या ना की काय सांगू, खूपच मजा केली होती. आणि ना इकडे बॅग्स पण खूप छान छान होत्या, तर त्यातली मला ही वाली बॅग आवडली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना याचं वजन खूपच जास्त हलकं होतं, तर म्हणजे आपण सामान ठेवलं तरी पण आपल्याला जड नाही होणार असं. तर मला आवडलेली ही खूप जास्त, पण माझ्याकडे ऑलरेडी अशाच कलरची वगैरे बॅग होती, त्यामुळं मी ती न घेता पुढे गेले आणि वेगवेगळ्या दुसऱ्या बॅग पर्स बघायचा ट्राय केला मी, कुठली आवडेल का म्हणून. चप्पल, सँडल असे पण बरेचसे स्टॉल होते इकडे आणि सोबतच छोट्या मुलांचे ड्रेसेस किंवा जे स्कर्ट असतात ना आपले, तर ते पण होते. आणि आम्हाला असा कासव घ्यायचा होता, पण म्हणजे थोडीशी रेट मला जास्त वाटली बाहेरपेक्षा, कारण की मी तुळशीबागेत पण याची रेट विचारली होती, तर मला ॲज कम्पेअर तिकडे कमी वाटली, म्हणून मग मी इथे नाही घेतलं.
हा पोळीपाट बघून तर माझ्या माझ्या लहानपणीच्या खेळभांडीचीच आठवण आली. माझ्याकडे पण सेम असाच छोटासा पोळीपाट होता. तर त्यावर मी छोटे छोटे पोळ्या करायचे आणि त्यानंतर मग जे इथं लोणचे असतात ना, तर ते आम्ही ट्राय केले. त्यातलं लसणाचं जे लोणचं आहे तर ते आम्ही विकत घेतलं. खूपच छान टेस्ट होती याची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि थोडाही आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया लवकरच. बाय.